निवेदक भावनिक टोनमध्ये, मित्रांनो, भारतात काही फळं, भाज्या अशा आहेत ज्या फक्त आहारापुरत्या नाहीत, तर त्या आपल्या संस्कृती, परंपरा, वास्तू आणि श्रद्धेचं जिवंत प्रतीक आहेत. त्यापैकी एक आहे काशी भोपळा. हो, साधा दिसणारा हा भोपळा, पण त्याचं नाव काशी का? कारण पौराणिक काळापासून तो पवित्र नगरी काशीशी जोडला गेला आहे. आयुर्वेद, वास्तुशास्त्र, धार्मिक विधी, सगळीकडे या भोपळ्याचं गूढ महत्त्व सांगितलं गेलं आहे. आज आपण जाणून घेणार आहोत काशी भोपळ्याचं आरोग्यदायी सामर्थ्य, वास्तुशास्त्रातील उपयोग, लोकश्रद्धा आणि पौराणिक रहस्य, जे कदाचित तुमचं नशीब बदलू शकतं. काशी भोपळ्याचं आरोग्यदायी सामर्थ्य. आयुर्वेदानुसार काशी भोपळा सत्ववर्धक आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा आहे. त्याचा रंग पांढरसर किंवा फिकट हिरवा असतो आणि त्यामध्ये व्हिटॅमिन सी, फायबर, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. त्याचे फायदे: रक्तदाब नियंत्रणात ठेवतो, पचन सुधारतो, उष्णतेपासून शरीराचं रक्षण करतो, हृदय मजबूत ठेवतो, मन शांत करून चिंता कमी करतो. लोककथेनुसार उपाशीपोटी काशी भोपळ्याचा रस प्यायल्यानं शरीर शुद्ध होतं आणि मनातील नकारात्मक विचार निघून जातात. वास्तुशास्त्रातील काशी भोपळा. वास्तुशास्त्रात काशी भोपळा नकारात्मक ऊर्जा शोषणारा मानला जातो. नवघर बांधताना किंवा दुकान सुरू करताना काशी भोपळा लटकवण्याची प्रथा अनेक ठिकाणी आजही पाळली जाते. यामागचं कारण, भोपळ्यातील नैसर्गिक कंपनं नकारात्मक तरंगांना थांबवतात. घराच्या दारात लटकवला की दृष्टी लागणे थांबतं. नवबांधकाम, शेताची पेरणी, लग्न, साखरपुडा अशा प्रसंगी काशी भोपळा शुभ मानला जातो. काही वास्तुतज्ञ सांगतात, घराच्या आग्नेय कोपऱ्यात काशी भोपळा ठेवला तर धनप्रवाह वाढतो. काशी भोपळा आणि श्रद्धा. आपल्या गावाकडच्या लोकश्रद्धेनुसार वाद, भांडण, घरातला तणाव कमी करण्यासाठी काशी भोपळ्याचं तोरण लावतात. गुरुवार किंवा शनिवारच्या दिवशी काशी भोपळ्याला हळद कुंकू लावून घराच्या दारात ठेवतात, ज्यामुळे संपत्ती टिकून राहते. पीक, जनावर आणि कुटुंबावर नजर न लागावी म्हणून शेतात काशी भोपळा बांधला जातो. काहीजण मानतात की काशी भोपळा घरात असला की देवता प्रसन्न राहतात आणि अडथळे दूर होतात. पौराणिक रहस्य. स्कंद पुराण आणि गरुड पुराणात भोपळ्याचा उल्लेख आहे. प्राचीन काळी यज्ञ किंवा बलिदानाच्या वेळी प्राण्यांचा बळी न देता भोपळ्याचा बळी दिला जात असे. याचा अर्थ भोपळा अहिंसा आणि शुद्धतेचं प्रतीक आहे. कथा सांगते की काशीनगरीत एक संत रोज काशी भोपळ्याची भाजी बनवून गरजूंना खाऊ घालत. त्यामुळे त्या संताला अपार पुण्य प्राप्त झालं आणि त्याच्या आयुष्यातील सर्व अडचणी नाहीशा झाल्या. काशी भोपळा तुमचं नशीब बदलू शकतो का? हो, जर तुम्ही त्याचा योग्य वापर केलात तर. दर पौर्णिमेला काशी भोपळा मंदिरात अर्पण करा. शनिवारी काशी भोपळा घराच्या प्रवेशद्वारावर ठेवा. भोपळ्याच्या बियांना स्वच्छ धुवून साठवा, ते धन आणि सौख्याचं बीज मानलं जातं. लोकमान्यतेनुसार असं केल्याने घरात शांती, आरोग्य, धन आणि यश नांदतं. काशी भोपळ्याचे प्रकार आणि ओळख. तुम्हाला माहिती आहे का, भोपळ्याचे अनेक प्रकार आहेत, पण काशी भोपळा याची खास ओळख म्हणजे त्याचा फिकट हिरवा किंवा पांढरट रंग, जाडसर साल आणि आतल्या भागात मऊसर, रसाळ गुदा.
काशी भोपळा साधारण 4 ते 5 किलोपर्यंत होऊ शकतो, पण काही वेळा 15 किलो वजनाचाही काढला जातो. तो जास्त काळ टिकतो, त्यामुळे घरात तो बराच दिवस साठवून ठेवता येतो. यालाच समृद्धीचे चिन्ह मानलं जातं. लोककथेनुसार जितका मोठा आणि ताजातवाना काशी भोपळा, तितकी जास्त सकारात्मक ऊर्जा त्यात साठलेली असते. काशी भोपळ्याचे पौराणिक आणि धार्मिक संदर्भ. काशी म्हणजेच वाराणसी, ही भगवान शिवाची नगरी. म्हटलं जातं की इथे भोपळा उगवणं ही शंकराची कृपा मानली जाते. कथा अशी, एकदा काशीमध्ये भीषण दुष्काळ पडला. लोकांना खायला अन्न नव्हतं. तेव्हा एका साधूने नदीकिनारी भोपळ्याची बिया पेरल्या आणि रोज त्यांना मंत्र म्हणत पाणी घातलं. काही दिवसांत भोपळ्यांची शेते हिरवीगार झाली आणि गावातील सर्व लोक वाचले. त्या दिवसापासून काशी भोपळा जीवनदाता म्हणून पूजला जाऊ लागला. वास्तू आणि ऊर्जेचे रहस्य. वास्तुशास्त्र सांगतं की काशी भोपळ्यातील जीवन ऊर्जा, प्राणशक्ती खूप ताकदवान असते. घराच्या ईशान्य कोपऱ्यात भोपळा ठेवल्यास लक्ष्मीचा वास होतो. दुकानाच्या प्रवेशद्वारावर काशी भोपळा टांगल्यास ग्राहक आकर्षित होतात. शेताच्या मध्यभागी ठेवला तर पिकाला रोग लागत नाही. तुम्ही लक्ष दिलंय का? लग्न, गृहप्रवेश, नवं दुकान, मंदिराचा उत्सव, प्रत्येक वेळी भोपळा फोडला जातो. हे फोडणं म्हणजे वाईट शक्तींचा नाश आणि शुभ शक्तींचा प्रवेश. काशी भोपळा आणि लोककथा. माझ्या आजी सांगायच्या, दारी भोपळा ठेवा, घरातील भांडणं थांबतील. एकदा एका गावात सतत भांडणं, कर्ज, आजारपण होत होतं. गावातील ज्येष्ठ मंडळींनी सल्ला घेतला आणि त्यांनी प्रत्येक घराच्या दारात काशी भोपळा ठेवायला सांगितला. काही महिन्यांत गावातील तणाव नाहीसा झाला, पीक चांगलं येऊ लागलं आणि लोकांमध्ये एकोपा वाढला. म्हणूनच हा फक्त अंधविश्वास नाही, तर अनुभवावर आधारित उपाय आहे. आयुर्वेदातील प्रयोग. काशी भोपळा फक्त वास्तू आणि श्रद्धेसाठी नाही, तर आयुर्वेदातही अमूल्य आहे. काही सोपे पण प्रभावी उपाय. 1. उष्णता कमी करण्यासाठी काशी भोपळ्याचा रस काढून त्यात मध मिसळून प्या. 2. अम्लपित्तासाठी उकडलेला भोपळा मीठ, जिरं टाकून खा. 3. रक्तदाबासाठी दररोज सकाळी उपाशीपोटी कच्च्या भोपळ्याचा रस प्या. 4. त्वचेसाठी भोपळ्याचा गर चेहऱ्यावर लावा, त्वचा थंड, मऊ आणि उजळते. भोपळ्यातील थंड गुणधर्म मनालाही शांत करतात, म्हणूनच साधू संत उपवासाच्या वेळी भोपळ्याचं सेवन करतात. काशी भोपळ्याचे धार्मिक विधी. काही खास धार्मिक विधी. शनिवार काळी मातीची कुंडी घ्या, त्यात काशी भोपळा ठेवा आणि शनी मंदिरात दान करा, शनिदोष कमी होतो. गुरुवार भोपळ्याला हळद कुंकू लावून देवघरात ठेवा, लक्ष्मी प्राप्ती होते. पौर्णिमा भोपळ्याच्या बिया मंदिरात दान करा, पुण्यप्राप्ती आणि अडथळे दूर होतात. असं म्हटलं जातं की जे घर वर्षातून किमान 3 वेळा काशी भोपळ्याचा धार्मिक विधी करते, तिथे कधीही अन्न, पैसा किंवा आरोग्याची कमतरता राहत नाही. काशी भोपळ्याचं नशीब बदलणारं रहस्य. ज्याच्याकडे श्रद्धा आहे त्याच्यासाठी काशी भोपळा एक ऊर्जा केंद्र आहे.
तो घरात शांतता आणतो, आरोग्य सुधारतो आणि धनप्राप्ती घडवतो. म्हणून पुढच्या वेळी तुम्ही बाजारात गेलात आणि काशी भोपळा पाहिलात तर लक्षात ठेवा, तुम्ही फक्त भाजी विकत घेत नाही आहात, तर तुम्ही तुमच्या घरात शुभशक्ती, आरोग्य आणि समृद्धीचं बीज आणत आहात. भोपळा आणि सकारात्मक कंपनांचे विज्ञान. तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक वस्तू, प्रत्येक फळ, प्रत्येक धान्यात एक विशिष्ट कंपन तरंग असतो. काशी भोपळ्याचा कंप तरंग 7.83 हर्ट्झ या शुमान रेसोनन्सच्या जवळ असतो. हा पृथ्वीचा नैसर्गिक कंपन आहे. म्हणूनच तो घराच्या प्रवेशद्वारावर किंवा देवघरात ठेवल्यास तो जागेचं कंपन संतुलित करतो आणि नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो. भोपळ्याचे दारिद्र्य निवारण उपाय. लोकश्रद्धेनुसार काही खास उपाय केल्याने भोपळा तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचणी कमी करतो. 1. शुक्रवारी संध्याकाळी पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेला काशी भोपळा लक्ष्मी मंदिरात दान करा. 2. पौर्णिमेला काशी भोपळ्याचा रस पांढऱ्या शंखात भरून लक्ष्मीसमोर ठेवा आणि 11 वेळा श्री मंत्र म्हणा. 3. अमावास्येला काळ्या कपड्यात गुंडाळलेला भोपळा शनी मंदिरात ठेवा, घरातील कर्ज हलकं होतं. गावातील एक सत्यकथा. माझ्या आजी सांगायच्या एक खरी घटना. गावात एक कुटुंब होतं, ज्यांचं पीक सतत नासायचं, घरात आजारपण असायचं आणि पैशाची कमतरता होती. गावातील जुने पुजारी म्हणाले, तुमच्या शेताच्या मध्यभागी एक मोठा काशी भोपळा ठेवा आणि दर शनिवारी त्याला पाणी घाला. ते कुटुंब तसं करू लागलं. काही महिन्यांत त्यांचं पीक दुप्पट झालं, घरात आनंद आला आणि आजारपण कमी झालं. तेव्हापासून त्या गावात प्रत्येक शेतकरी शेतात काशी भोपळा ठेवतो. भोपळ्याचा दुष्टदृष्टी निवारण प्रयोग. दृष्टी लागली आहे असं वाटतंय? तर हा उपाय करा. काशी भोपळ्यावर लाल मातीने स्वस्तिक काढा. त्याला हळद कुंकू लावा. 7 वेळा आपल्या डोक्यावरून उलटा फिरवा. मग तो चौकात किंवा शेतात टाका. म्हटलं जातं की असं केल्यावर दुष्टदृष्टी लगेच निघून जाते. भोपळा आणि पिकांच्या रक्षणासाठी गुप्त उपाय. शेतकरी बांधवांसाठी एक जुना उपाय. शेताच्या 4 कोपऱ्यांवर 4 छोटे काशी भोपळे पुरा. मध्यभागी एक मोठा भोपळा ठेवा आणि त्यावर ओम लिहा. असं केल्याने पिकावर किडींचा प्रादुर्भाव होत नाही आणि पाऊसही संतुलित मिळतो. भोपळ्याचे आध्यात्मिक महत्त्व. काशी भोपळा पूर्णत्वाचं प्रतीक आहे. त्याचा गोल आकार, सृष्टीचं चक्र, त्याचं पोकळ आतलं जग, अहंकार शून्यता आणि त्याच्या आतली बिया भविष्यातील संधी आणि बीज ऊर्जा. म्हणूनच साधू संत भोपळ्याला आध्यात्मिक साधनेत महत्त्व देतात. भोपळ्याचं मंत्रसंस्कारित पाणी. एक खास उपाय. 1. भोपळा अर्धा कापा. 2. आतला गर पाण्यात घाला. 3. त्या पाण्यात 2 चमचे गंगाजल आणि 11 वेळा ओम नमः शिवाय मंत्र म्हणा. 4. हे पाणी घराच्या कोपऱ्यात शिंपडा. यामुळे घरातील नकारात्मक कंपन निघून जातात. भोपळा आणि धनवृद्धी प्रयोग. धनप्राप्तीसाठी शुक्रवारच्या दिवशी हा उपाय करा. काशी भोपळ्याला लाल कपड्यात गुंडाळा. त्यात 7 सोन्याच्या रंगाच्या नाणी ठेवा. खरी सोन्याची असतील तर उत्तम, नाहीतर तांब्याची.
मंदिरात जाऊन लक्ष्मीमातेच्या चरणी अर्पण करा. काही दिवसांत आर्थिक स्थिरता दिसू लागते, असं लोक म्हणतात. काशी भोपळ्याची कथा. महादेव आणि पार्वती. एक पौराणिक कथा सांगते की एकदा माता पार्वतीने महादेवाला विचारलं, नाथ, माझं आणि भक्तांचं रक्षण कसं होईल? तेव्हा महादेवांनी भोपळ्याच्या आकाराचा एक तेजोमय कवच निर्माण करून पार्वतीला दिला आणि म्हणाले, जो भक्त श्रद्धेने भोपळ्याचा सन्मान करेल त्याला माझं आणि तुझं दोघांचंही आशीर्वाद लाभेल. म्हणूनच भोपळ्याला शिवपूजेत महत्त्व आहे. भोपळ्याचे घरातील वास्तु उपाय. घरात सतत वाद होत असल्यास ईशान्य कोपऱ्यात पांढरा काशी भोपळा ठेवा. अभ्यासात लक्ष लागत नसेल तर अभ्यासाच्या टेबलाजवळ लहान भोपळा ठेवा. आजारपण वारंवार होत असेल तर दर शनिवारी दारात भोपळा ठेवा आणि दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घाला. काशी भोपळा नशीब बदलण्याचं अंतिम रहस्य. श्रद्धा, योग्य वेळ आणि योग्य पद्धत हे तीन मिळाले की भोपळा फक्त भाजी राहत नाही, तो तुमच्या आयुष्यात परिवर्तन आणणारा ऊर्जा कुंभक बनतो. काशी भोपळा हेच शिकवतो, बाहेरून साधा, आतून अद्भुत शक्तीने भरलेला. मित्रांनो, काशी भोपळ्याच्या या अद्भुत कथा आणि रहस्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या भागात याला काय नावाने ओळखतात ते नक्की खाली कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच रोचक, पौराणिक आणि वास्तुशास्त्राच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुढच्या भागात भेटू. तोपर्यंत सकारात्मक राहा, श्रद्धा ठेवा आणि भोपळ्यासारखे आतून भरलेले रहा ऊर्जेने.